श्री सिद्धेश जठार शाल, सन्मान चिन्ह आणि स्मरणिका देऊन. यानंतर श्रीयुत संतोष हेगिस्टे हे देखील प्रत्येक वेळेला या स्पर्धेमध्ये त्यांचं सहकार्य असतं. त्यांचा सुद्धा सन्मान प्रभात कामेरकर यांच्या शुभ हस्ते केला जातोय. श्रीयुत संतोष हेगिस्टे. यानंतर माजी खेळाडू देखील या ठिकाणी, आणखीन एक माजी खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. श्री सुभाष कळमटे निमंत्रित खेळाडू आहेत. कालिका संघाचे एक उत्कृष्ट सुप्रसिद्ध रायडर म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवलेली होती, ह्या मैदान गाजवलं होतं आणि आपल्या या पराक्रमामुळे त्यांचा संघ त्यांनी अगदी अंतिम टप्प्यामध्ये नेऊन ठेवलेला होता. त्यानंतर जे के फायलीचं प्रतिनिधित्व त्यांनी केले होतं. असे श्री सुभाष कळंबटे यांचा सुद्धा सन्मान करता करण्यात येत आहे. मंडळाचे विश्वस्त श्रीयुत ओमकार कोळवणकर यांच्या शुभ हस्ते शॉल, सन्मान चिन्ह आणि स्मरणिका देऊन त्यांचा सत्कार होतोय. श्रीयुत सुभाष कळंबटे. धन्यवाद.
दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे. New Hind Vijay Chiplun Ratnadip Mirjole, new Hind Vijay Chiplun विरुद्ध रत्नदीप मिरजोळे, दोन्ही संघांमध्ये हा दुसरा लढा या ठिकाणी चालू आहे. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. आणि हे सांगत असताना पाहूया झटापट पाहायला मिळते या ठिकाणी. संपूर्ण क्षेत्ररक्षकांनी चांगली अशी पकड केली. या ठिकाणी खेळाडूंसाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. खेळाडूंसाठी सुवर्ण संधी, एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा, एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा. दादा घेरडे यांच्याकडून शंभर रुपये शंभर रुपयाचे पारितोषिक. एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा. दादा घेरडे यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. खेळाडूंसाठी सुवर्ण संधी. चिपळूण संघाचा खेळाडू पाहूया काय होतंय. आणि मध्यरेषकाला आणि कोपरा रेषकाला टिपण्यात यशस्वी झालेला आहे तो चिपळूण संघाचा खेळाडू.
New hind Vijay Chiplun संघाचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया. पाच क्षेत्ररक्षक दिसतात क्षेत्ररक्षण करताना या ठिकाणी दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण चालू आहे. तिसरी चढाई do die red आहे या ठिकाणी मिरजोळे संघासाठी तिसरी चढाई. चिपळूण संघाचा खेळाडू चढाई करतोय. मिरजोळे संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. यानंतर होणारा सामना आहे मित्रप्रेम वेतोशी विरुद्ध दोस्ती गावकडी. मित्रप्रेम वेतोशी विरुद्ध दोस्ती गावकडी दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. यानंतर होणारा सामना मित्रप्रेम वेतोशी विरुद्ध दोस्ती गावकडी. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार, दोन्ही संघांसाठी पहिला पुकार, दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. मिरजोळे संघाचा खेळाडू चढाई करतोय. थोडक्यात चढाई संपून आपल्या संघाकडे परतला पुन्हा एकदा. न्यू हिंद विजय चिपळूण संघाचा पाच नंबरचा खेळाडू चढाई करतोय. दोन दोन एक असं क्षेत्ररक्षण दिसतंय मिरजोळे संघाचं. थोडंसं गिरकी घेत चाललेली चढाई होती. मध्य दोन्ही कोपऱ्याकडे लक्ष ठेवत चाललेली चढाई आहे. काय होतंय बघा. मध्यभागी पायाने टिपण्याचा प्रयत्न केला होता. खोलवर चढाई आहे आणि खरोखर डाव्या कोपऱ्या रक्षकाने एकट्यानेच त्याची पकड करण्यात यश मिळवलं. मिरजोळे संघाचा खेळाडू.
चिपळूण संघाचा खेळाडू आहे, पाहूया. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. तर रेड आहे, तिसरी चढाई do or die raid आहे. काहीतरी करायचं आहे नाही तर मारायचं अशी स्थिती या खेळाडू आलेला आहे. एक खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर आपण स्वतः मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि हे सांगत असताना नजर हटी दुर्घटना घटी, लक्ष नाही पाठ फिरली भुजक प्रदर्शकाने लक्ष नाही असं बघितलं आणि चांगली पकड केली या ठिकाणी या खेळाडूची. मिरजोळे संघाकडून या ठिकाणी मिरजोळे संघाचा खेळाडू चढाई करतोय. दोन्ही संघांकडून सामन्याच्या सुरुवातीलाच आपल्याला थोडीशी झटापट पाहायला मिळते. दुसरा सामना आहे या ठिकाणी खेळला जातोय. पहिला सामना या ठिकाणी बरोबरीमध्ये सुटला होता, त्यानंतर पुन्हा एकदा पाच पाच एंट्री आणि सामना खेड संघाने जिंकला. दुसरा सामना या ठिकाणी चालू आहे. New hind Vijay Chiplun विरुद्ध Ratnadip Mirjole आणि क्रीडा रसिकी मोठ्या संख्येने या ठिकाणी सामना बघण्यासाठी दाखल झाले आहेत. मी पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने क्रीडा रसिकांना धन्यवाद देतो की आपण कबड्डी हा सामना पाहण्यासाठी मोठ्या संख्येने दरवर्षी या ठिकाणी क्रीडा रसिक हजेरी लावतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या संख्येने क्रीडा रसिकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दा-, दाखवले. मोठ्या संख्येने क्रीडा रसिक हा खेळ पाहण्यासाठी, कबड्डी सारखा हा मोठा खेळ पाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा शतशः धन्यवाद. तिसरी चढाई आहे मिरजोळे संघासाठी, तिसरी चढाई. पाहूया काय होतंय. मगाशी एकदा तिसरी चढाईमध्ये बाद झाला होता, आता मात्र त्याचा पूर्णपणे लक्ष आहे की आपल्याला काय करायला पाहिजे. चार खेळाडू दिसत आहेत क्षेत्ररक्षण करताना खोलवर अशी उजव्या कोपऱ्याला हाताने टिपण्याचा प्रयत्न केला होता. काही सेकंदाची चढाई आहे, तीस सेकंदाची चढाई असते खेळाडूसाठी तीस सेकंदामध्ये. आणि पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्याने पाच नंबरचा खेळाडू चढाई करतोय चिपळूण संघाचा.
लढाई संपून आपल्या संघाकडे परत. मिरजोळे संघाचा खेळाडू आठ नंबरचा खेळाडू आहे. मध्यभागी थोडासा पायाने टिपण्याचा प्रयत्न केला होता आणि मला वाटतं काहीतरी या ठिकाणी चिपळूण संघाचा खेळाडू बोनस लाईन ऑन असल्यामुळे पाहूया बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं उलटा फिरून या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न केलाय. मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. पाहूया काय पंच काय निर्णय देतील. नऊ नंबरचा खेळाडू मिरजोळे संघाचा नऊ नंबरचा खेळाडू रत्नदीप मिरजोळे संघाकडून खेळतोय. पाहूया दोन दोन एक क्षेत्ररक्षण चिपळूण संघाचं दिसतंय. मिरजोळे संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया हे सांगत असताना त्या ठिकाणी एक खेळाडू मला वाटतं बाद केलाय हिंद विजय चिपळूण संघाचा. यानंतर होणारा सामना आहे मित्रप्रेम वेतोशी विरुद्ध दोस्ती गावकडी. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. मित्रप्रेम वेतोशी विरुद्ध दोस्ती गावकडी, दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. पहिला पुकार मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावकडी. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित या कबड्डी मधील जुने जाणते खेळाडू कबड्डीतील जुने जाणते खेळाडू या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित गणपतजी तारवे, आमचे मित्र गणपतजी तारवे या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न झाले आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. न्यू हिंद न्यू हिंद विजय चिपळूण विरुद्ध रत्नदीप मिरजोळे असा या ठिकाणी सामना चालू आहे. पाहूया दोन दोन एक असा दोन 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 सहा खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. मिरजोळे संघाचे खेळाडू सांगत असताना जाता जाता दोन खेळाडू बाद केले चिपळूण संघाचे. दोन्ही संघांचे प्रतिनिधी न्यू हिंद विजय चिपळूण, रत्नदीप मिरजोळे दोन्ही संघांसाठी वारंवार पुकारतोय. मिरजोळे संघाचे प्रतिनिधी मिरजोळे संघ. यानंतर होणारा सामना आहे मित्रप्रेम वेतोशी विरुद्ध दोस्ती गावकडी. मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावकडी दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावकडी दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
चढाई करण्यासाठी आलेला दसपटी संघाचा चढाई आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आणि या ठिकाणी थर्ड रेड आहे, चढाई करतोय तो रत्नदीप पाटीलवाडी संघाचा नऊ नंबरचा चढावीर. आता मात्र चार खेळाडू मैदानमध्ये आहेत, दोन आणि एक एक असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. Do dire आहे, काही करून चढावीरला गडी बाद करावं लागेल. खोलवर चढाई पाहूया कोपऱ्याक्षरा पाय अतिशय सुरेख अशी या ठिकाणी पकड पाहायला मिळते ती चिपळूण संघाकडून आणि बाद होतोय तो रत्नदीप पाटीलवाडी संघाचा चढावीर मैदानाच्या बाहेर. श्री हनुमान मंदिर उत्सव मंडळ नागपूर पेठ हातखंबा आजच्या स्पर्धेतील तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसातील आजचा दुसरा सामना खेळला जातोय रत्नदीप पाटीलवाडी विरुद्ध दसपटी. New hind Vijay Chiplun चढाई करतोय तो न्यू हिंद विजय चिपळूण संघात चढाई चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. आता मात्र चढाई करण्यासाठी आलाय तो रत्नदीप मिरजोळे संघाचा पंधरा नंबरचा चढाईवीर, उंच पुरेसा चढाईवीर. पाच खेळाडू मैदानात पाहूया या ठिकाणी निदान रेषा पार करून चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आणि आता मात्र थर्ड आहे ती न्यू हिंद चिपळूण संघाची आणि पाच खेळाडू मैदानामध्ये ते रत्नदीप मिरजोळे संघाचे. करो मरो अशी परिस्थिती आहे ती या चढाईवर. या ठिकाणी खोलवर चढाई आणि पाय पकड करण्याचा प्रयत्न करत इतक्या चपळीने चढाई करतोय, परंतु अयशस्वी अशी चढाई म्हणतात, इतकं सुरेख असं क्षेत्ररक्षण म्हणता येते पाटीलवाडी संघाकडून. रत्नदीप मिरजोळे पाटीलवाडी संघाकडून पाहायला मिळाला आणि बाद होतोय तो न्यू हिंद विजय संघाचा चढावीर. आता चार खेळाडू मैदानात असताना चढाई करतोय तो रत्नदीप संघाचा आठ नंबरचा चढाईवीर. दोन दोनच्या दोन सगळ्या क्षेत्ररक्षण आहे, चढाई चालू आहे, सावध घेऊन चालेल चढाई. पुन्हा एकदा कोपराक्षकाला टिपण्याचा प्रयत्न दिसतोय, खोलवर चढाई पाहूया या ठिकाणी झटापट होण्याची शक्यता आणि पाहूया अतिशय सुरेख अशी पकड या ठिकाणी पाहायला मिळते ती न्यू हिंद विजय संघाकडून. सुरेख असा प्रयत्न केला होता कोपराक्षक हाताने टिपण्याचा, परंतु जितक्या चपळीने न्यू हिंद विजय संघाच्या खेळाडूंनी पकड केली आणि बाद होतोय तो रत्नदीप पाटील संघाचा चढाई दरम्यान चढाई करण्यात आलाय तो न्यू हिंद विजय संघाचा नऊ नंबर चढाई. पाच खेळाडू मैदानामध्ये ते रत्नदीप संघाचे. निदान रेषा पार चढाई चालू ठेवली होती, काहीसा गरीब प्रयत्न दिसत नाहीये. मध्यरेषेने चढाई चालू ठेवली आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत देत. न्यू हिंद विजय संघाचा चढाईवीर रत्नदीप विजय संघाच्या क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. पाच खेळाडू मैदानात खोलवर चढाई होती, मध्यरक्षकाला त्यांनी टिपण्याचा प्रयत्न दिसत होता, परंतु निदान रेषा पार करून परत चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहेत. या ठिकाणी दोन्ही संघाकडून असं थर्ड रेडच्या हिशोबाने एंट्र्या करतायत. या ठिकाणी पाहूया थर्ड रेड आहे, करो मरो या स्थिती आहे ती या चढाईवीराची. डाय रेड आहे दरम्यान चढाई करतो. या ठिकाणी पाच खेळाडू मैदानात खोलवर चढाई, कोपऱ्याक्षर पाहण्याचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा मध्यरक्षक दुसऱ्या कोपऱ्यातून चढाई चालू आहे पुन्हा एकदा. आणि या ठिकाणी पाहूया अतिशय सुरेख अशी पकड आपल्याला पाहायला मिळते ती रत्नदीप मिरजोळे संघाकडून आणि बाद होतोय. हिंद थर्ड रेड आहे ती रत्नदीप मिरजोळे संघाची. नऊ नंबरचा चढाईवीर या ठिकाणी पाहूया. चार खेळाडू मैदानामध्ये आहेत, खोलवर चढाई आहे, पाहूया दोन्ही कोपरे हलते ठेवले चालले चढाई. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई पायाने गडीपण्याचा आणि अतिशय सुरेख चढाई होती. पकड करण्याचा प्रयत्न, ती पकड चुकवण्याचा प्रयत्न केला होता चढाईवीराने, पण तितक्याच चपळाईने सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ते न्यू हिंद विजय संघावर. बाद होतोय तो रत्नदीप मिरजोळे संघाचा. आणि या ठिकाणी ग्रीन कार्ड दाखवलं जातं इथे न्यू हिंद विजय संघाच्या सोळा नंबरच्या खेळाडूला. आता मात्र चढाईसाठी आला तो न्यू हिंद विजय संघाचा सात नंबरचा चढाईवीर मिरजोळे संघाच्या क्षेत्ररक्षण. या ठिकाणी मिरजोळे संघाचे पाच खेळाडू मैदानामध्ये खोलवर चढाई पाहूया. दोन्ही कोपऱ्यांमध्ये चालली चढाई, पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मध्यरक्षक पायाने सुरेख असा टिपण्याचा प्रयत्न करतो. अद्याप चढाई चालू आहे आणि मध्यरेषेवर येऊन चढाई समोर आपल्या संघाकडे परत देत आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत देत.
नवीन विजय संघ चिपळूण हा एक देखील जिल्ह्यातील नावाजलेला असा संघ आहे. तसेच रत्नदीप मिरजोळे हा देखील. आणि सांगत असताना अतिशय सुरेख अशी चढाई पाहायला मिळते, तितक्याच सुरेख अशी चपळ असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. जर का निष्ठून जातोच कदाचित सगळे खेळाडू बाद झाले असते. पाच खेळाडू होते मैदानामध्ये. अतिशय सुरेख असा प्रयत्न होता त्या चढावीराचा, परंतु तितकंच सुरेख असं पकड केली ती रत्नदीप मिरजोळे संघाच्या खेळाडूने. रत्नदीप मिरजोळे संघाचा आठ नंबर चढावीर चढाई चालू आहे. सावधगिरी चाललेली चढाई, कोणत्याही गडी प्रयत्न दिसत नाहीये. अद्याप चढाई चालू आहे आणि चढाई संपवून आपल्या संघाकडे परततोय. सहा खेळाडू मैदानात असताना बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता या ठिकाणी पाहूया, परंतु चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. आता थर्ड रेड आहे ती रत्नदीप मिरजोळे संघाची. उंच प्रशात चढाईवीर चार खेळाडू मैदानामध्ये असताना पाहूया. डुअल डायरेक्ट आहे, खोलवर चढाई पाहूया या ठिकाणी. दोन्ही कोपऱ्या हलते चालेल चढाई, पुन्हा उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यातून चाललेली ही चढाई. कोपऱ्याक्षर हटाने टिपण्याचा खोलवर प्रयत्न आहे, परंतु तो अजून प्रयत्न सक्सेस होता. आणि या ठिकाणी पाहू घडीशे झटापट, परंतु तितक्याच सुरेख असे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते दस न्यू हिंद विजय संघाकडून. चारही खेळाडू बाद झाले असते जर का तो खेळाडू चौ चौघांच्या ह्याच्यातून निष्ठून चढाईवीर मध्यरेषा पार करतो तर. सुरेख असं क्षेत्ररक्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. तितकी दाद द्यावी लागेल ती त्या चढाईवीराची. दरम्यान चढाई करतोय तो न्यू विजय संघाचा पाच नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू या ठिकाणी पाहूया आपण. आणि झटापट पाहायला मिळते, परंतु सुरेख असं चढाई म्हणता येईल. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना तीन खेळाडू बाद केले ते सुपर रेड या ठिकाणी पाहायला मिळाले ती न्यू विजय संघाच्या चढावीराकडून. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं शिल्लक आणि गुणफलक आहेत न्यू विजय संघ एकोणीस गुण आणि रत्नदीप मिरजोळे संघ तेरा गुण. सहा गुणांच्या आघाडी ती न्यू हिंद विजय चिपळूण संघाकडे. काळकाई भरणे संघाचा कोण प्रतिनिधी असेल तरी व्यवस्थापक कोण असेल तर त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. काळकाई भरणे खेड प्रतिनिधी किंवा व्यवस्थापक.
आणि बाद होतोय तो रत्नदीप मिरजोळे संघाचा खेळाडू. आता मात्र एक खेळाडू आहे, तो देखील चढाई करण्यासाठी गेलाय रत्नदीप मिरजोळे संघाचा. नवीन विजय संघाच्या क्षेत्ररक्षक. सामना संपण्याची शेवटची चार मिनिटं शिल्लक आहेत आणि चढाई करतोय तो रत्नदीप मिरजोळे संघात चढाई या ठिकाणी पाहूया. खोलवर चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न आणि सुरेख अशी प्रयत्न बोनस करण्याचा, पण बाद होतोय तो. चढाई वेळ सुरेख अशी पकड पाहायला मिळाली आणि अशा तऱ्हेने एक प्लस दोन असे तीन पॉईंट मिळत ते लोन चढ चढल्यामुळे नवीन विजय संघाला. आता पुन्हा एकदा नव्याने सगळे खेळाडू मैदानामध्ये उतरले. दरम्यान चढाई करतोय तो नवीन विजय संघाचा पाच नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू या ठिकाणी पाहूया. काहीशी आघाडी घेत चाललेला नवीन विजय संघ आणि चढाई करतोय तो नवीन विजय संघाचा
मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावखडी दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार, दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावखडी. तीन मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी.
आणि चढाई करतो रत्नदीप मिरजोळे आणि बोनस मारला या ठिकाणी आणि चढाई संपला. आपण संघाकडे परत देत काहीसा पिछाडी आहे तो मी रत्नदीप मिरजोळे संघ. जर पिछाडी वरून काढायचं तर चांगला खेळ करावा लागेल मिरजोळे संघाला. चढाई करतोय तो नवीन विजय संघाचा चढाई या ठिकाणी पाहूया. कोपराक्षर पॉईंट प्रयत्न केलाय आणि खेळाडूंनी देखील मान्य केलं आणि बाद होतोय तो रत्नदीप मिरजोळे संघाचा कोपरा रक्षक. दरम्यान चढाई करण्यासाठी मिरजोळे संघाचा नऊ नंबरचा चढाईवीर. जर का आपली आघाडी भरून काढायची असेल तर या एकाच चढाईमध्ये तीन चार असे खेळाडू न्यावे लागतील आणि या ठिकाणी सांगत असताना सुरेख असं एक गडी बाद करतोय तो रत्नदीप मिरजोळे संघात चढाईवीर. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं शिल्लक आहेत आणि चढाई करतोय तो नवीन विजय संघाचा पाच नंबरचा चढाईवीर रत्नदीप मिरजोळे संघाच्या क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. सावधगिरी चाललेली, कोणताही त्यांचा गडी नाही, परंतु अतिशय सुरेख असं कोपरक्षकांना आपल्याला पकड पाहायला मिळते. दोघांची असं रिॲक्शन चालू होत्या आणि तितकं सुरेख असं कोपरक्षकाने चढाईला बाद केलंय. दरम्यान चढाई करण्यासाठी खोलवर चढाई कोपरक्षक प्रयत्न करतोय रत्नदीप मिरजोळे चढाईवीर. पाच खेळाडू मैदानामध्ये आहेत ते नवीन विजय संघाचे. खोलवर चढाई या ठिकाणी आणि बघूया अतिशय सुरेख अशी कोपऱ्या अक्षराला मारण्याचा प्रयत्न, तितक्याच चपळाईने पकड केली ती नवीन नवीन विजय संघात खेळाडूंनी आणि सांगत सुरेख अशी पकड केली ती चौडा काढलाय तो. सामना संपण्याने शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे. सामना संपण्याने शेवटचा एक मिनिट शिल्लक आहे. खोलवर चढाई करतोय तो रत्नदीप मिरजोळे संघात चढावी.
यानंतर होणारा सामना मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावकडी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचा आहे. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार देण्यात आलेला आहे. मित्रप्रेम वेतोशी दोस्ती गावकडी.
आता मात्र चढाई करण्यात आला तो न्यू विजय संघाचा चढावीर एक गडी टिपला आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी सामना संपतोय आणि न्यू हिंद विजय चिपळूण संघ.